आई आज भरली वांगी दाखवणार आहे आणि आज भरली वांगी करणार आहे ती. तर आज तिच्या पद्धतीने भरली वांगी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघूया कशी बनवते आई. तर छान होतात अशी, अगदी शॅलो फ्राय करते, मस्त ग्रेव्ही ग्रेव्ही. तर आता गावठी वांगी आणलेली आहे नाही, ती काय केली, कट केली आहे.
हम्म. हो, कापून ठेवली पाण्यामध्ये.
हां, तर उभे चार भाग तिने कापून घेतलेले आहेत वांगी आणि पाण्यामध्ये ते स्वच्छ आता धुतलेत, पाण्यातच ठेवलेत त्यांनी. बाकी ती तयारी करून घेते. आता काय काय वाटण काढलंय तू? काय वाटण काढलंय?
खोबरं आणि लसूण.
खोबरं लसूण काढलंय, ते फक्त मिक्सरला ग्राइंड करायचं का?
हो.
हां, आणि बारीक कांदा चिरलाय का?
हो, बारीक कांदा, कोथिंबीर.
हां, तर बिना वाटण्याचे, बिना वाटणाचे आहे, पण अशी वेगळ्या पद्धतीने करते क तर खूप छान लागतात. तर आता बघूया आपण कशी बनवते. तर तिने बारीक कांदा एक कट करून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतला, एकदम बारीक चिरायचा. त्यानंतर कोथिंबीर आणि आता खोबरं लसूण ती मिक्सरला बारीक करते. तर आता इथे खोबरं लसूण बारीक केलेलं आहे, कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि यामध्ये दोन चमचे दाण्याचा कूट टाकायचा आहे.
हो.
तर दोन चमचे दाण्याचा कूट टाकल्यानंतर हे पण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता ते बारीक केलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे दाण्याचा कूट टाकलाय, ते पण बारीक करून घेतलंय मिक्सरला. मग आता त्याच्यात मसाले ॲड करणार आहे का?
हो, एक कांदा घालणार, कोथिंबीर घालणार.
तर कांदा, कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि दाण्याचा कूट ना.
हो.
हां, आता त्याच्यात कुटचे मसाले ॲड करणार आहे.
याच्यात आता कांदा लसूण मसाला एक चमचा.
हां, कांदा लसूण मसाला एक चमचा,
हा गोडा मसाला.
गोडा मसाला दीड चमचा, हळद पावडर थोडीशी
हो. हां.
आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तर यासाठी काट्याची गावठी वांगी आणायची, म्हणजे खूप चटकदार आणि अगदी छान होतात. तर मी नेहमी आई आली का बनवायला सांगते तिला. आता चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि ते मिक्स करून घ्यायचं. आणि गरम मसाला तो क फोडणीत टाकायचा का?
नाही, तो पण.
तो पण टाकायचा. तर गरम मसाला घेतलेला आहे एव्हरेस्टचा, तर तो पण तिने हाफ टीस्पून घेतलेला आहे. म्हणजे इथं कुठलंही वाटण असं म्हणजे काढलेलं नाही आहे तिने, कांदा खोबऱ्याचं वगैरे. तर हा वेगळ्या पद्धतीने करते ती.
मसाला हा तिने वेगळ्या पद्धतीने काढलेला आहे. अगदी छान ग्रेव्ही अशी वेगळीच भाजी लागते चवीला.
कोर कोरडा कोरडा मसाला.
कोरडा मसाला काढलेला आहे तिने, म्हणजे कांदा खोबरं आपण जे भाजून भरलं वांगं करतो ना, अगदी तसं नाही, थोडंसं वेगळ्या पद्धतीने काढलंय. आता त्या वांग्यामध्ये भरून घ्यायचे. जे वांग्याचे चार काप केले ते स्वच्छ पाण्याने वांगी धुतलेत आणि खूप गावठी अशी काट्याची वांगी आहे. तर आणतानाच मार्केटमधून अशी गावठी वांगी आणायची काट्याची, तर त्याला खूप छान चव लागते. अगदी गावाकडची चव म्हणतो ना आपण, चुलीवरची भाजी बनवतो, अगदी तशी लागते. वाव, आता असं वाटते कधी तयार होईल मस्त. तर दाखवते मी तुम्हाला आता आई भरून घेते वांग्यामध्ये. तर हे असं गावठ्या वांग्यांमध्ये भरून घेतलेला आहे मसाला. हे बघा, हा कोरडा मसाला काढलाय आणि आता आई फोडणी देते. आता कढई तापायला ठेवली, कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं. तर छान चटकदार भाजी खायची म्हटल्यावर चांगलं तेलाची कंजूसी करायची नाही, मस्त तेल टाकायचं त्याच्यामध्ये. तेल चांगलं तापून द्यायचं.
जिरं
त्यामध्ये जिरी टाकायची आहे, मोहरी टाकायची आहे.
आणि थोडी कलरसाठी.
ती छान अशी तडतडल्यावर उन्हामध्ये मग थोडीशी हळद टाकायची, वरतून थोडीशी हळद टाकायची. मसाले पण टाकायचे परत.
नाही नाही एक
आता मसाले नाही टाकायचे ना, तर थोडंसं लाल तिखट आणि थोडी हळद टाकलेली आहे कलर येण्यासाठी.
मसाला. आणि वांगी शिज
आणि आता ती वांगी भरलेली वांगी त्याच्यामध्ये टाकायची आहे.
हा शिजण्यासाठी अशी वांगी तेलामध्ये हे करून घ्यायची.
अशी छान तेलामध्ये ती मिक्स करून घ्यायची.
हो,
चमचा घ्या ना.
ओके ना. आता हा मसाला वरून टाकायचा.
आणि तो मसाला पण तिने त्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि जे मसाला वाटलेलं पाणी आहे ते पण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
ग्रेव्ही होईल, शिजून द्यायचं.
एवढंच पाणी टाकायचं. आता मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही का?
काहीच नाही टाकायचं.
अच्छा. आणि झाकण ठेवायचं का?
झाकण नाही, हा थोडा वेळ झाकण ठेवायचं, नंतर काढायचं. का खालवर का वांगी करायची म्हणजे शिजतात.
अच्छा.
हे बघ अजून थोडं.
आता थोडं पाणी जेवढं पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं. आता एवढंच पाणी टाकून ती चांगली शिजून द्यायची, म्हणजे ती ग्रेव्ही तयार होते वांगी. तर एकदा हलवून घ्यायची आणि नंतर झाकण ठेवायचं. असं ठेव ना, उलटं झाकण ठेव, कढईवरच आहे नाही.
ते पण
आता शिजून द्यायचे आणि नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेमवर नाही शिजवायचं, म्हणजे तरी छान येते. तर अगदी नॉर्मल गॅस ठेवलेला आहे. तर आता दाखवते मी. उकळी आलेली आहे आणि अजून शिजायचीच वांगी, पण अशी उकळी आल्यानंतर अगदी नॉर्मल गॅस करायचा आहे, म्हणजे छान तरी येते आणि वांगी पण छान शिजली जातात. तर आता वांग्याची भाजी छान शिजत आलेली आहे, जवळपास झालेलीच आहे. एक दोन मिनिटामध्ये गॅस ऑफ करणार आहे. तर अशी छान चटकदार भाजी होते. तर अजून थोड्या वेळ ठेवली तर ती चांगली ग्रेव्ही अशी होते. तर वांगं हे बघा चांगलं शिजलेलं आहे. तर असं थोडंसं दाबून बघायचं, वांगं चांगलं शिजलं तर मग गॅस ऑफ करायचा. तर आता झालेलं आहे वांगं, तर छान शिजलेलं आहे. आणि अशी चटकदार भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तर आता गॅस ऑफ करते आई. वाव, मस्तच. तर चला गरमागरम आपण सर्व करूया. मस्त चटकदार भाजी झालेली आहे. मस्त वांग्याची भाजी, चपाती, खुरसण्याची चटणी आणि भेंडीची भाजी. वाव, या जेवायला मस्त. तर असं साधं जेवण असलं ना की भारी वाटतं खायला. नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.